भूमिकेला बँक सकारात्मक आहे. कारण आम्ही ज्यावेळा लीव आणि लायसन्सचा निर्णय संचालक मंडळाने घेतला, तो निर्णय आम्ही घेण्यापाठीमागं भूमिका आमची हीच होती. आटपाडी तालुक्यामध्ये एकच इंडस्ट्री चांगल्या पद्धतीनं उभा आहे. शेवटी श्री श्री कारखाना असला तर तुमच्या कर्नाटकच्या कोल्हापूरच्या बॉर्डरला आहे. त्यामुळं आटपाडीतला कारखाना चालू झाला पाहिजे. तिथल्या शेतकऱ्यांना आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना सुखाचे दिवस आले पाहिजेत, ही भूमिका घेऊन आम्ही प्रामुख्यानं लीव आणि लायसन्सचा निर्णय केला. बँकेनं थोडा नियमाला फाटा दिला. आम्ही कुठलंही पैशांचं कर्ज असताना सुद्धा तो निर्णय आम्ही केला. काही संचालक मंडळाचं मत होतं की काही पैसे आपण भरून घेऊया, मात्र तरी सुद्धा आम्ही निर्णय केला, तो कारखाना विद्यमान संचालक मंडळाला चालवाय दिला. दुर्दैवानं त्यामध्ये बँकेला यश आलं नाही. मात्र तरी सुद्धा मी सुद्धा एका कारखान्याचा चेअरमन आहे, मी सुद्धा संस्था चालवतो. माझ्याकडे सुद्धा जवळजवळ आज तुम्हाला जर बघितलं तर 3500 कर्मचारी ह्या विश्वास उद्योग समोर काम करतात. कर्मचारी बांधवांच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका ही करावीच लागते. मात्र आज तुम्हाला आम्ही ह्या निमित्तानं मी तुमच्या पदाधिकाऱ्याशी चर्चा केली आणि काय गोष्टी मी त्याला काय सूचना केल्या, त्या पद्धतीने गेलं तर आपल्याला त्याच्यातून मार्ग सुटू शकेल. आमचा आणखी याच्या पुढे जाऊन आणि प्रयत्न आहे की जर विद्यमान संचालक मंडळ चालवाय जर काय अडचणी आल्या तर पुढला पर्याय काय करायचा तो सुद्धा बँकेनं आम्ही निर्णय केला आहे. त्यामुळं आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त कशी मदत करता येईल ती भूमिका आमची बँकेच्या सगळ्या संचालक मंडळाची आहे. काही गोष्टी तर स्पष्ट मला बोलता येणार नाहीत, मात्र तुम्हाला सहानुभूती राहील एवढीच गोष्ट बँक निश्चितपणे करेल, त्याची ग्वाही मी तुम्हाला देतो.